Hi friends, good morning, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात.
बाय.
बाय नाही करायचे लगेच लगेच.
बाय.
हॅलो म्हणायचं. Hello hello, hi.
I.
Hi.
I.
<laughs> तू कुठे गेलेला?
बाबा.
मामाच्या गावी. मामाच्या गावी कोण कोण आहे तिकडे?
दीदी.
दीदी, अजून?
बाबा.
बाबा, अजून? अजून कोण आहे?
मामी.
मामी, अजून?
बाबा.
अजून?
बाबा.
मामा.
मामा.
हां, अजून?
मम्मी.
मम्मी. हा, अजून कोण आहे?
आई.
आई आहे. अजून कोण आहे?
मम्मी.
मम्मी झाली की अजून कोण आहे?
आई.
आई आहे.
आई.
आणि हंबा कसे आहेत? पाच. पाच हंबा आहेत मामाच्या गावी. तुला काय आवडलं?
दीदी.
दीदी आवडली. हां, आणि तुला म्याऊ आवडली दीदीची? माऊ कशी आहे माऊ? <laughs> तुला कशी पप्पी देत होती माऊ? आजी. तर निशांक आम्ही गेलो होतो मामाच्या गावाला. तुम्ही बघितले असतील ब्लॉग यापूर्वी. पण मामाच्या गावावरून येऊन आम्हाला जवळपास आज बुधवार आहे, आम्ही संडेला आलो, 4 दिवस होतील. पण माझी तब्येत इतकी भयानकवाली बिघडली होती 2-3 दिवसात, अजिबात मला काही करायची इच्छा नव्हती. बाय थांब एक मिनटं, तोंड बंद कर, तोंड बंद कर. हां जा, घे जाते, जा जा, घेते तुला. बोलायचं नाही, मी बोलत असताना बोलायचं नाही.
बाबा.
<laughs> चालतात ते ते घेतात तुला डॉगी घेतात. सो माझी ना तब्येत अशी भयानकवाली बिघडली होती की मला काही करायची इच्छा नव्हती. मी काही केलेलं नाही आहे. माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल मी काय अवस्था असेल माझी ती. त्यामुळे 4 दिवस मी काही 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 म्हणजे काही शूट केलेलं नाही आहे. सो आता म्हटलं आता काम तर चालू झालंच पाहिजे ना आपलं. सो मी आजचा ब्लॉग स्टार्ट केला आहे. आज दिवसभरात जे काय होईल तुमच्याशी नक्की शेअर केले. प्रवासातनं आल्यापासून म्हणजे ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, अर्धाची यात्रा झाली. यात्रेमध्ये माझी थोडीशी धावपळ झाली. पाणी बदल चेंज झालं मामाच्या गावचं आणि आमचं. सो तो पण बदल होता. अजून आम्ही तिथे आईस्क्रीम खाल्लं, म्हणजे जी कुल्फी असते ना ती खाल्ली होती. आणि येताना परत त्या दिवशीची रात्रीची रात्रभर झोप नाही. नवीन जागा म्हटलं की झोप लागत नाही. त्यानंतर मग पुन्हा दुसऱ्या दिवशी मला प्रवास करायचा होता. आणि झालं काय माहिती आहे, मी स्लीपर बुकिंग केली होती, पण ती पुढची स्लीपर दिली त्यांनी, त्यामुळे तिथे मला चढता येत नव्हतं. त्यामुळे वरती मी नाही झोपली. सिटिंगच्या एका मुलग्याला मी एक्सचेंज करायला लावलं की मला वरती चढता येत नाही, तू वरती जा. आणि मी खाली सिटिंगला बसते. आणि रात्रभर nishankला असं मांडीवर झोपवून घेऊन त्या सिटिंगवर तर एक तर बसायला येत नव्हतं आणि हा असा अंगावरती होता. झोपल्यानंतर मुलांचे किती हे होतात बघितलं ना, म्हणजे त्यांना अशा आता हा तर क्लिअर बसलेला आहे, पण ज्यावेळेला तो झोपतो त्यावेळेला तो पूर्ण म्हणजे अंग टाकून देतो आणि त्यावेळेला त्याला सांभाळणं कठीण जातं. येताना ती रात्रभर झोप झाली नाही, त्यामुळे माझी अवस्था इतकी विचित्र होती. थँकफुली दुसऱ्या दिवशी संडे होता, सो घरी मिस्टर होते, त्यामुळे त्यांनी दोघांच्याकडे लक्ष दिलं. nishankची झोप पूर्ण झाली होती, त्यामुळे तो फ्रेश होता. माझी झोप पूर्ण नाही झाली, त्यामुळे मला थोडंसं विचित्र वाटत होतं, चक्कर येत होती. 2 रात्रीची झोप पूर्ण पेंडिंग होती, त्यामुळे मला चक्कर येत होती. सो मी आल्यानंतर संडे पूर्ण झोपून काढला, मी काही केलं नाही. आईने गावावरून मटण दिलं होतं आहोंना, आम्ही यात्रा केली ना, मग त्यांना मटण मिळालं नाही, सो त्यांच्यासाठी आईने मटण आणून दिलं होतं, ते संध्याकाळी बनवलं. नंदुबाई जेवायला आल्या आणि अशा रीतीनं आमची गावचा जो प्रोग्राम होता तो पूर्ण झाला. सो आता 4 दिवसानंतर मी आजचा हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. बघू आज दिवसभरात जे काही होईल तुमच्याशी नक्की शेअर करेन. हाय फ्रेंड्स, तर आता मी इकडे माझी चॉपिंग करत होते. भाजी करायची आहे, निधीचा टिफिन द्यायचा आहे आणि नीरव शांतता आहे. या शांततेच्या मागे काहीतरी नक्कीच आहे. तर बघूया आता काय घडले या मागे. तर निशांक साहेबांनी हा डब्बा वरती काढून ठेवलाय, हा मशीनचा डब्बा इथे असतो तो काढलाय आणि त्याच्यातले बटन्स घेऊन खेळतोय. कशाला पाहिजे ते? हा कशाला पाहिजे बाळा? नाही घ्यायचं ते. ह्याच्यात ना ह्या अशा अर्ध्या अर्ध्या सुया असतात, जर ही लागली वगैरे तर काय होईल? हं, कशाला घेतो रे? नको घेऊ ते. दे इकडं, उचलते उचलते पटकन, टाक ह्याच्यात. मी मारे ना परत घेतलास तर. कपडे घडी घेतली ती ठेवायचे. मी मारे ना परत घेतलास तर. आगाऊपणा करतो नुसता, कळत नाही तुला ते घ्यायचं नाही म्हणून सांगितलंय ते. वेडा, नाही घ्यायचं ते. Okay, say sorry to me. Sorry. Okay.
थांब, तिथं बटन आहे, थांब. हे बघ बटन आहे. कोणतंही काम करत असेल तर असं प्रॉपर त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. अर्धवट कामं ठेवून त्याच्याकडे बघायला जायला लागतं. तो काहीही करू शकतो. शांतता आहे म्हटलं की समजायचं काहीतरी गोंधळ आहे. सो मला आता त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागतं. हां, थँकफुली एक गोष्ट चांगली आहे की तो कोणतीच गोष्ट तोंडात टाकत नाही. त्या बाबतीत मी टचवूड खरंच खूप मला एक म्हणजे कॉन्फिडन्स आहे की एवढा की तो काहीच तोंडात नाही टाकत. खेळायला जरी त्यांनी घेतलं तर तो खेळतो, पण पसारा करतो, पण कोणतीच गोष्ट अशी पटकन तोंडात टाकत नाही. ते एक गोष्ट चांगली आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही तितकं असं. पण मुलांचं काय सांगावं ना, ते काय करतील काय नाही करतील हे आपण नाही सांगू शकत. सो आता काय जे आहे ते आहे, आपल्याला ॲक्सेप्ट केलंच पाहिजे. चला मी पटकन आता स्वयंपाक बनवून घेते. निधीला आज कोबीची भाजी आणि मटारची भाजी देणार आहे, चपाती देणार आहे. आणि नंतर माझ्यासाठी मी राईस बनवून, मला आज काहीच खायची इच्छा नाही आहे, थोडीशी तब्येत अजून डाऊन आहे. सो बघते चपातीची भाजीची रेसिपी तर शूट नाही होणार, नंतर रेसिपी शूट करून दाखव. स्वयंपाक करून झालं आहे आणि दुसरी नीरव शांतता दाखवते. म्हणजे पुन्हा एकदा मी त्याला बाहेर सोडलं, खायला प्यायला दिलं आणि हे केलं. त्यानंतर त्यांनी काय केलं ते दाखवते. माझा किचन ओटा मी साफ करून घेतला आहे, चपाती भाजी झाली, कुकर लावून घेतला आणि आंघोळीला तर जायचंच आहे. तेवढं तिकडे शांतता बघा काय केली, बघा आणि काय केलं बघा. काय चाललंय पिल्या, काय काय चाललंय? खाऊचा डब्बा कसा फेकलाय, दिलेले मखाणे कसे टाकलेत. मखाणे पाहिजे बोलला म्हणून मखाणे बनवले, भाजले जरासे, तर मखाणे कसे टाकले गावभर. आणि आता आम्ही खेळणी बघा कशी पसरवली. तुला फटके देणार मी, फटकेच. तर मंडळी असं सर्व असतं मधल्या आदल्या मधल्या काळात. म्हणजे घरामध्ये आपण कोणतंही काम करा, शांतता आहे असं समजलं, म्हणजे लहान बाळ असेल आणि शांतता आहे असं जर तुम्हाला वाटलं, ती शांतता नसते, त्याच्या मागे बरंच काही असतं जे आपल्याला नंतर निसरावं लागतं, म्हणजे ते सगळं साफ करून ठेवावं लागतं. प्रत्येक आईची हीच व्यथा आहे.
मी करते दे.
मी.
मी नाही, मी करते दे.
ना.
दे ग.
म.
<laughs> दे ना, दे ना. तुलाच सगळं करायचं, मी काय करू?
मी.
हा, दे ना बाळा.
म.
हा, बसलाय बघा कसा.
मी.
ह्या बिस्किट दिलं होतं या डब्यातून, ते आम्ही असं घरभर तोडून टाकले आणि आम्ही झोपून खातोय, है ना, है ना. आणि बिस्किट इकडे बघा कुठे कुठे सांडले. नमस्कार मंडळी, काल व्हिडिओ स्टार्ट केला खरा, पण पुढे काही शूट करायची माझ्यात ताकद नाही राहिली. इनफॅक्ट <coughs> अजूनही मला थोडासा त्रास होतोय, त्यात मी आज डोकं धुतले त्यामुळे अजून सर्दी जाणवते. थोडं पाठी लावले, त्याचा आवाज थोडासा डिफरन्स येतोय. छान येतो. मी आता आणले पावभाजीसाठीच्या भाज्या, तर आज मला पावभाजी करायची आहे. माझं जेवण ऑलमोस्ट झाले. मी निधीला आता येता येता स्कूलमधून घेऊन आले आणि पहिला आधी जाऊ दे, मी जरा वाफ घेते आणि नंतर मग बोलते. नंतर तुम्हाला सांगते मी काय काय करते, त्यामुळे बोलायला पण होत नाही आहे. मी आधी पहिला वाफ घेते आणि नंतर मग. हाय मंडळी, कसं वाटलं? <laughs> मी कामरू घेऊन अशी वाफ नाही घेत, मला ना ते घुसमटल्यासारखं होतं, म्हणून मग मी अशीच नॉर्मल वाफ घेते. थोडंसं रिलॅक्स वाटलं. चला आता कामाला लागूया. आज निधी बोर्ड एक्झाम चालू आहेत, SSC आणि HSC, HSC SSC, okay, HSC आणि SSCच्या. सो त्यामुळे निधीची स्कूल आहे ना ती खूप दुपारी आहे, म्हणजे 2:45ची स्कूल आहे, त्यामुळे आता काही ती लवकर जाणार नाही आहे. सो आधी त्याला आम्ही आता जेवून घेणार आहे. माझं जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे. सो आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर मी पावभाजी बनवणार आहे, ती तुमच्याशी नक्की शेअर करेल. तब्येत ठीक नसल्यामुळे मी गोळी घेतली आणि nishankला झोपवता झोपवता माझा कधी डोळा लागला ते कळलंच नाही. त्यामुळे निधी स्कूलला जाताना काही तिला मला पावभाजी देता आली नाही, पण म्हटलं चला संध्याकाळच्या जेवणामध्ये पावभाजी बनवूया, म्हणून मी आता इकडे तयारी करते. सो भाज्या घेतल्यात, फ्लावर, मटार, बीट, गाजर, बीन्स आणि बटाटा हे सगळं घालून मी पाणी घातले, स्वच्छ धुवून घेतलेत, पाणी घातले आणि आता ह्याला मस्त अशा 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे.
आता म्हटलं चला भाज्या वगैरे होत आहेत तोपर्यंत किचन ओटा क्लीन करून घ्यावा, कारण सकाळपासूनची भांडी तशीच पडली होते. आपल्या महिलांचं काही झालं म्हणजे आपण किती आजारी पडलो किंवा काही झालं तरी आपल्याला भांडी घासणे हे तर कंपल्सरी असतंच. ज्या वेळेला आपल्याकडे इकडे कोणी नसतं किंवा आपण सिंगल मदर इकडे सगळं हँडल करत असतो त्यावेळेला हां अहो येतात, पण अहो संध्याकाळी लवकर जातात, संध्याकाळी लेट येतात. एकतर दिवसभर ते कामात दमलेले असतात, त्यामुळे पुन्हा त्यांना काय सांगावं तर ते आपल्यालाच बरोबर वाटत नाही, कारण दिवसभर काम करून येणाऱ्या माणसाला आणि त्यात म्हणजे विरारचा लांबचा एवढा प्रवास, मुंबईतून विरारला येणं, त्यामुळे काय ते काय जवळचं काम नाही आहे, त्यामुळे ते यायला लेट होतो. सो मी भांडी वगैरे आधी घासून घेतली आणि नंतर मग बाकीच्या कामाला लागले. चला मंडळी, पावभाजी बनवण्यासाठी मी माझी नवी कोरी मस्त अशी कढई काढलेली आहे. तर डीमार्टमधून ही ट्रिपल लेअरची जराशी मोठ्या आकाराची, माझ्याकडे एवढी मोठ्या आकाराची कढई नव्हती तर मी ती कढई आणलेली होती. सो म्हटलं चला आज त्यातच पावभाजी करूया. तर कढईमध्ये थोडंसं बटर टाकले, त्यामध्ये तेल घातलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता कांदा वगैरे सगळं भाजून घ्यायचं आहे. सो इकडे तेल थोडंसं गरम झालं, बटर जळू नये म्हणून मी त्यामध्ये तेल घातलं आहे, तर मला फक्त बटरमध्येच बनवलं तरी चालतं. सो मी कांदा घातला आहे, कांदा चांगला परतून घेतला, नंतर मग त्यामध्ये घातले आलं लसणाची पेस्ट. आता ही मी ठेचून घेतली, माझ्याकडे तयार बनवलेली नव्हती आलं लसणाची पेस्ट, म्हणून त्यामुळे खलबत्त्यामध्ये मी आलं आणि लसूण ठेचून घेतला होता, तो घातला. आता ते चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये टोमॅटो घालायचा. मी 2 मोठे कांदे घेतलेत आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेत आणि हे चांगलं आता मी भाजून घेते. सो आता हे चांगलं भाजू देत लवकर म्हणून यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर आपला शिजला जातो आणि तो मेल्ट होतो. आता इकडे सगळा मस्त टोमॅटो वगैरे सगळं चांगलं शिजलेलं आहे, मिक्स झाले. आता यामध्ये मी घातले काश्मीर रेड चिली पावडर आणि फक्त कलरसाठीच ही घातलेली आहे आणि फक्त पावभाजी मसाला घातलेला आहे भरपूर, 2 मोठे चमचे. हा बादशाचा पावभाजी मसाला मी घेतलेला आहे, तो 2 मोठे चमचे घातले. या व्यतिरिक्त मी कोणतेही दुसरे मसाले घातलेले नाही आहेत यामध्ये. तुम्हाला जर पाहिजे असेल तर घालू शकता, पण मला आज खरं सांगायचं तर जास्त मसाल्यांची टेस्ट नको हवी होती, मला फक्त भाज्यांची टेस्ट पाहिजे होती. सो त्यामध्ये मी फक्त थोड्याफार प्रमाणातच भाज्या वापरले, जे हे आहे मसाले ते वापरलेले आहेत. आता हे चांगलं मस्त शिजवून घेतलं, त्याला तेल सुटलं की मग यामध्ये मी ज्या भाज्या मी शिजवून घेतल्या होत्या त्या मॅश करून घेतल्या आणि त्या यामध्ये घातलेल्या आहेत. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मला थोडंसं थिक वाटत होतं, मग त्यामुळे मी त्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं, जेणेकरून ते थोडंसं ग्रेव्ही त्याची छान कन्सिस्टन्सी येईल. सो मी इकडे छान त्यामध्ये पाणी ॲड केलं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं.
तर आपली ही पावभाजीची भाजी जी आहे ती मी शिजवायला ठेवून दिली. एक 5 ते 6 मिनटं झाले, ती चांगली मी आता शिजवून घेते. मला थोड्या भाज्या अजून थोड्याशा मोठ्या मोठ्या वाटत होत्या, त्यामुळे मी पुन्हा मॅशर घेतला आणि त्यांनी छान मिक्स करून घेतल्या. म्हणजे आपली भाजी बघा आता मस्त त्याचं टेक्स्चर येईल. सो भाजी इकडे तयार झालेलीच आहे ऑलमोस्ट. तिला उकळते तोपर्यंत मी इकडे पावभाजीला जे पाव पाहिजे होते ते छान भाजून घेतले बटर वगैरे लावून आणि इकडे आपले पाव रेडी आहेत. मस्त पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करणार आहोत. पटापट कांदा चिरून घेतला आणि नंतर मी आता पावभाजी खायला सर्व करून घेतले. एवढी यम्मी झाली होती. अजिबात मसाल्यांचा जास्त वापर केलेला नाही आहे, फक्त पावभाजी मसाला आणि लाल तिखट घातलेला आहे आणि मीठ वगैरे घालून पावभाजी तयार झाली. एवढी यम्मी लागत होती, मस्त झाली, मला तरी आवडली. मला थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्यामुळे थोडंसं माझी तोंडाची चव गेली होती आणि या पावभाजीने ती तोंडाची चव आलेली आहे. सो इतकी यम्मी पावभाजी खूपच मस्त लागत होती आणि अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. भाज्या जितक्या आपल्याकडे अवेलेबल असतात तेवढ्या घालायच्या आणि पावभाजी बनवायची. निधीलाही प्रचंड आवडली. थोडीशी तिखट तिला लागत होती, पण तिने मस्त आवडीने खाल्ली. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.